नमस्कार मित्रांनो, मी महेश तुमचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, कोकणातला आपला दुसरा दिवस, आज तारीख आहे 30 जुलै 2024, वार आहे मंगळवार. तर मंगळवार आहे म्हणजे आपला तराळ्याचा बाजार. आता आज आम्ही चाललो आहे तराळ्याच्या बाजारात. जास्त काही घ्यायचं नाही, थोडंच घेणार, कारण की 2-3 दिवसांनी आम्ही निघणार आहे. पण एक म्हणजे ना, आज जाते वॅगनर आपल्यासोबत, इनोवाला आराम आहे, पण वॅगनर आहे ना थोडीशी हिट मारते. काल आपण जेव्हा खारेपाटणला गेलो ना तेव्हा गाडी हिट मारत होती, ते पण एकदा दाखवायचं तराळ्याला काय प्रॉब्लेम आहे. सो आपल्यासोबत आज पप्पा आहेत, भाऊ आहे आणि मी आणि संदेश. चला, सो आपली आज इनोवा आराम करणार आहे. मुंबईवरून आल्यापासून तिला आरामच दिले, आपण नेतोय वॅगनर. सो मंडळी, सकाळचे वाजले 10 वाजून 24 मिनटं, आपण निघालो आहोत तराळाला. चला, तरळा पण बघायला भेटेल, तराळाचा मार्केट पण, आणि जरा गाडीचं दाखवायचं ते पण एकदा दाखवूया. सो मंडळी, आपण कालसारखेच आहोत. इथे पप्पा आहेत, मी, संदेश आणि भाऊ. सो मंडळी, आपण तराळात पोहोचलेलो आहोत. आणि आता गाडी आम्ही दाखवतोय गॅरेजवाल्याला. थंड हवा येतात. सो मंडळी, आता आपण गाडी चेक करत आहोत. आता आपल्याला वास तर काही येत नाही, बघूया रनिंग गाडी होते. सो मंडळी बघा, वॅगनर तर आम्ही चेक करून आलो. जसं आम्हाला काल एकदम हिट गाडी होती आणि वास येत होता ना, तसं काय वास आता येतच नाही. डॉक्टरच्या हातात गाडी आली तर वासच गायब. तर बघूया, आता आपण वॅगनरच चालवणार आहे, इनोवाला थोडा आराम देणार आहे. तर पुढे काय प्रॉब्लेम आला ना तर आपण नक्कीच येऊ इकडे आणि परत एकदा चेक करू. तर आता सध्या काय प्रॉब्लेम वाटत नाही. मंडळी, काय एवढा प्रॉब्लेम वाटला नाही गाडीमध्ये चेक केली तर. आता आम्ही चाललोय परत तरळला मार्केटमध्ये.
आणि आपले पण ते इनोवाचं काम पण आहे ना, ह्याच गॅरेजने केलं आणि नंबर केलेलं.
हां मंडळीमध्ये आमचा एक प्रॉब्लेम झालेला, तेव्हा आम्ही व्हिडिओ नव्हता केलेला, तर याच गॅरेजमध्ये मी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला.
त्याचं नाव आहे अतुल, अतुल नाव आहे.
अतुल नाव आहे त्यांचं.
अतुल माळी.
जर कधी आला तर तुम्ही या या गॅरेजमध्ये पण. सो मंडळी, मी आणि पप्पा आलो आहेत तराळ्याच्या मार्केटमध्ये. बघू शकता इथून तराळ्याचा मार्केट चालू झालेलं आहे. सोबत पप्पा आहेत. जय श्रीराम, जय हनुमान.
सो मंडळी पप्पानी मी तरळ्याचा मार्केट म्हणजे बाजार करायला आलोय आम्ही. चला तुम्हाला दाखवतो आज तरळ्याचा बाजार. सो मंडळी तरळ्याच्या बाजारात आलो आणि मालपोळी खाणार ना असं होऊ नाही शकत. सो आम्ही इकडे आलो आहेत मालपोळी खायला, म्हणजे खाणार नाही, पार्सल घेणार आहे. पप्पा घेत आहेत. सो मंडळी पाहू शकता आपण ना इकडून आलो, इथपर्यंत जो मार्केट चालू होतो समोर आहे मच्छी मार्केट आणि पूर्ण असा टोकापर्यंत म्हणजे तरळ्याच्या ST डेपोपर्यंत ना तरळ्याचा मार्केट आहे. इकडे ना आपण पानं घेऊया. आईला इकडे पानं पाहिजेत, अर्धा शेकडा पण पानं घ्यायला आलोय. सो मंडळी मार्केटमध्ये फिरायचं म्हटलं ना की कन्फ्यूज झालं होतं, काय घेऊ आणि काय नाही, म्हणून आम्ही ना चिठ्ठी लिहून आणली. तसं आता आईसोबत पण नाही, तो बोलला आईसोबत नाही तर लिहून आणूया, कारण की कसं एक लेडीज माणूस आपल्यासोबत असेल ना तर बरं पडतं. इकडे बघा भाजी वगैरे घेतोय आम्ही, भाजीचे वाटे लावलेले तिकडे.
टाटा द्या, उमलण्याचे तुम्हाला सांगितलं मी. हा हिरवी हिरवी गार. आता बघ किती बघ,
असं मंडळ आम्ही लास्टपर्यंत तर काय जात नाही आहे, म्हणजे इकडेच आम्ही जो बाजार होतो तो घेतला. काय घेताच बाबा अजून तुम्ही?
पालेभाजी घ्यायची आहे.
आता पालेभाजी घ्यायला चाललोय. सो मंडळी बघू शकता इकडे सुकी मच्छी पण भेटते.
हा बरं, कशी लिंबाची वाटते?
आता आम्ही का लिहिलं? हा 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 बरी आहे बरी आहे, होय बरी आहे. सो मंडळी बघू शकता समोर ना इथे आपला मच्छी मार्केट होता, पण सध्या तर आता बंद आहे मच्छी मार्केट. इथे सुक्या मच्छी पण भेटतायत. इकडे आईकडे सुकी मच्छी बघा घ्यायला आलाय.
दोन्ही पोरगी आले. 4 तरी द्या मला, 100 रुपये जाऊ ना.
सो कधी मंडळी तळात आलात ना सुकी मच्छी घ्यायची तर आईकडे नक्की या, आईकडे सुकी मच्छी चांगली भेटते.
आता कमी आहे,
हो आता कमी आहे पावसाळा आहे म्हणून.
चतुर्थीच्या नंतर यावा.
हा पावसाळा आहे म्हणून आता कमी आहे, पावसाळा गेला ना की भरपूर भेटते. आणि आम्ही कधी पण ना तराळ्यात आलो ना की आईंकडूनच घेतो.
आता फक्त बोलमोल खायचो,
होय.
तो नेऊन सुकवायचो.
हा आता तर सो मंडळी भाजी वगैरे सगळं काय घेऊन झालं आहे. आता आलो आम्ही इथे फळं घ्यायला, थोडीशी फळं पण घेतो आम्ही इथे खाण्याकरिता. सो मंडळी आता कसं ना सीझन नाही आहे, जुलैचा महिना आहे, पावसाळा आहे, तेवढी गर्दी नव्हती ना. आता सीझनला म्हणजे मे महिन्याच्या टायमाला जर आलो ना मार्केटमध्ये, चालायला पण जागा नसते, एवढा तरळ्याचा मार्केट भरलेला असतो. कधीतरी आपण मे महिन्यात सुट्टी काढून ना तरळ्याचा मार्केट व्यवस्थित कव्हर करू, एकदम काय काय भेटतं, केवढा मार्केट भरतोय सगळं दाखवूया. आज काय एवढी गर्दी नव्हती ना बाप्पा, अगदी सीझनच नाही.
नाही नाही नाही, बाकी टिकी उभं ना.
फायनली तराळ्यातून मित्रांनो आला आहोत उंची तिट्यावर, म्हणजे आमच्या फणसगावच्या तिट्यावर. थोडासा समोरच नाश्ता करू, पोटबीट भरू आणि आपल्या घरी जाऊ. मंडळी तिट्यावर आलोय वडापाव खायला, आणि पप्पा पण खात आहे, संदेश आणि राजू पण, या तुम्ही पण.
आणि घरात टीव्ही पण नाही.
मंडळी दुपारचे वाजलेत 12:24 आणि बघू शकता ऊन टाकलेलं आहे, पावसाचं म्हणजे कुठे निशाणी दिसत नाही, आकाश एकदम मोकळं झालंय, तुम्हाला दिसत असेल कॅमेऱ्यात. सकाळी आम्ही जेव्हा निघालो ना थोडा थोडा पाऊस होता, आता एवढा नाही. बघू शकता आजूबाजूला हिरवळ, आणि त्यात आपली मारुती सुझुकीची वॅगनर आपण आज चालवतोय.
मग सांग ना कामाक लावलं म्हणून.
हा हा
3,000 खाला, आता 150 रुपये खाला.
<laughs> आता काय करणार मित्रांनो, असं गाडी असली की थोडं छोटं मोठं काम येतच, पण कसं आता पप्पा आहेत, पप्पा करतायत सगळं, आमच्याने ते झालं नसतं.
तसं तेलकट आहे.
हवा पाठी मधनं येत
येता हवा
गार येते, एकदम गार येते.
ठीक आहे, आता मस्त वाटतं कट.
तरी मी ते ब्लोरत ना तुमच्याकडे मागे जास्त करून ठेवले, एकच इकडचे तिकडचे फक्त पॅसेंजर आणि ड्रायव्हरला ठेवले.
पण ती त्याची हवे याच्या फरक आहे रे.
फरक हा ही गार आहे, त्याच्यामुळे मी ते चेक केले.
ह्या गारा कारण ना जरा उष्ण मार मारत होती. हा
तर म्हणजे काय असतं तुम्हाला सांगू बंटी, केसी काय प्रॉब्लेम झालेला नाही आहे.
हा मग
तुला मध्ये ऊन होता, मध्ये पाऊस होता ना, त्या वातावरणात तुला माहिती ना तशी हवा भेटतात क्लायमेट.
हा हा तसा पण एक असणार, पण खरं म्हणजे लयच गरम मारा होती हवा.
तो जो वास येतो ना, वास तुझं म्हणजे वास येतो ना, तर तुका माहिती सकाळी मी पाणी टाकलं त्याच्यावर, तो पाणी कडकल्यावर कसं वास येत होतो, मग तो तसं वास येतो कारण की खाली पाणी होतं रस्त्यावर, त्या सारे जे डोलकी लागत असत ना, तो भाजून निघत असणार, मग त्यामुळे ती आपली गरम वाफ लागत होती.
हा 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 वास येत होता. हा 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 बरोबर. हा
हा तर आता पाणी टाकू कधी?
हा तसा पण असणार.
हा
आता काय ना, आता टाकलेला सगळा पाणी,
काय ना आता काय बाकी
काय ते टाका बाबा.
आता फुलांचं थोडा एक काम करू, आता बघूया,
सर्व बरोबर आहे.
तर मुंबई गेला करूया की आता हे करूया, आता होत असेल हे करूया.
बघूया आधी जरा जरा विचार करू काय.
सो आता आपण पोचलेलो आहोत चव्हाट्यावर. कसं मित्रांनो, आता वॅगनर घेतली आहे ना, वॅगनरला पाठीत AC नाही आहे, बरोबर, फ्रंटलाच AC आहे, त्याच्यामुळे ना मागच्यांना गरम होते.
मागे आम्हाला गरम व्हायला लागलाय आणि असे 5-5 वडापाव खाऊन झाले.
ते गरम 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 वडापाव खाल्ले आहेत ना, त्याच्यामुळे अधिक गरम होते. ही इनोवा कशी मागे पण तिला ACसाठी दिलेलं आहे म्हणून एवढं तिकडे गरमी वाटत नाही, पण वॅगनरमध्ये हा बघा, बघा इकडचा राजा बघ कसा झोपलाय.
चला तरी चला चल.
यांना असं सांभाळून सांभाळून जावं लागतं. असा इथे आपण घेऊ, इथे जाऊ गाडी,
हा, इथं इथं इथं.
थोडंफार काय सामान आहे ते घेऊ.
लवकर चल.
चला, लॉक पण ऑटोमॅटिक आहे ना. सो फायनली मित्रांनो घरी पोचलेलो आहे मी. वातावरण बघू शकता, एकदम मोकळं आकाश झालेलं आहे. सो मित्रांनो व्हिडिओमध्ये एवढंच ठेवत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू आपण असाच एका दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye.